नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा काय बातमी आहे. सोळा मार्च दोन हजार पंचवीस रोजी सरकारने सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आठवा वेतन आयोगाची घोषणा केली आहे. सरकारने आठवा वेतन आयोग मल आठवा वेतन आयोगाला मंजुरी दिली असल्याने सध्या सरकारी कर्मचाऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. मात्र अजून आठव्या वेतन आयोगाच्या समितीची स्थापना झालेली नाही, पण लवकरच सरकार वेतन आयोगाची समितीची स्थापना होईल आणि ही समिती आपल्या शिफारसी सरकारकडे सोपवेल आणि त्यानंतर मग जानेवारी दोन हजार सव्वीसपासून प्रत्यक्ष आठव्या वेतन आयोगाची अंमलबजावणी सुरू होईल असा अंदाज समोर येत आहे. परिणामी सध्या संपूर्ण देशात आठवा वेतन आयोगाची चर्चा आहे. पण आठवा वेतन आयोग लागू होण्याआधी सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आणखी एक मोठी आनंदाची बातमी समोर आली आहे. ही बातमी आहे महागाई भत्ता वाढी संदर्भात. सरकारी कर्मचाऱ्यांना त्रेपन्न टक्के दराने महागाई भत्ता दिला जात असून जानेवारी दोन हजार पंचवीसपासून यात आणखी वाढ होण्याची शक्यता आहे. खरे तर सरकारकडून सरकारी कर्मचाऱ्यांना एका वर्षात दोनदा महागाई भत्ता वाढीची भेट दिली जात असते. पहिल पहिले मार्च महिन्यात महागाई भत्ता वाढवला जातो आणि वाढ जानेवारी महिन्यापासून लागू केली जाते. यानंतर मग ऑक्टोबर महिन्यात महागाई भत्ता वाढवला जातो आणि ही वाढ जुलै महिन्यापासून लागू केली जाते. ऑक्टोबर दोन हजार चोवीसमध्ये सरकारने महागाई भत्ता तीन टक्क्यांनी वाढवला होता आणि वाढ जुलै दोन हजार चोवीसपासून लागू करण्यात आली होती. आता चालू महिन्यात म्हणजे मार्च दोन हजार पंचवीसमध्ये पुन्हा एकदा महागाई भत्ता वाढवला जाणार आहे. ए I C P आयच्या जुलै ते डिसेंबर दोन हजार चोवीसच्या कालावधीमधील आकडेवारी आकडेवारीनुसार हा महागाई भत्ता वाढवला जाणार आहे. ए I C P आयच्या आकडेवारीनुसार जानेवारी दोन हजार पंचवीसपासून पुन्हा एकदा तीन टक्क्यांनी महागाई भत्ता वाढवण्याची शक्यता आहे. परंतु सध्या सरकारी कर्मचाऱ्यांना त्रेपन्न टक्के दराने महागाई भत्ता मिळत असून यामध्ये आणखी तीन टक्क्याची वाढ होणं अपेक्षित आहे. म्हणजे सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता छप्पन टक्के होणार आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.